Manoj Jarange पाटलांच्या मुंबईतील उपोषणाचा आजचा पाचवा, शक्यतो शेवटचा आणि सर्वात आव्हानात्मक दिवस होता. CSMT परिसरामध्ये सकाळपासूनच प्रचंड तणावाचं वातावरण होतं. न्यायालयाचे कडक निर्देश, फडणवीसांचे कारवाईचे संकेत, मुंबई पोलिसांची नोटीस, कडक आणि वाढवलेला मोठा पोलीस बंदोबस्त यामुळे मुंबईमध्ये एखाद्या युद्धजन्य परिस्थितीची आठवण होईल असंच वातावरण होतं. परंतु सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंकडे आलं आणि अत्यंत तणावपूर्ण असलेलं वातावरण अत्यंत उत्साहपूर्ण झालं. दुपारपर्यंतचा प्रचंड तणाव, त्यानंतर शिष्टमंडळाने जरांगेंपुढे मांडलेले मुद्दे आणि जरांगेंनी आपण विजयी झालो अशी घोषणा करेपर्यंत त्या मंचावर नेमकं काय काय घडलं सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. काल मुंबई उच्च न्यायालयानं खडसावल्यानंतर आज मुंबई पोलिसांनी नोटीस पाठवून कारवाई सुरू केली आणि जरांगेंसह मराठा आंदोलकांना आझाद मैदान आणि मुंबई खाली करण्यास सांगण्यात आलं. यामुळे तणाव वाढलेला होताच. त्यात आज मुंबई उच्च न्यायालयाची आणखी एक सुनावणी झाली, ज्यामध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत मराठा आंदोलकांना मुंबई सोडण्यास सांगण्यात आलं. मराठा आंदोलकांना हटवण्यास मुंबई पोलिसांनी आपला मोठा फौजफाटा रस्त्यावर उतरवला आणि CSMT परिसराला एखाद्या युद्धजन्य परिस्थितीचं रूप प्राप्त झालं. दुसरीकडे सरकारच्या उपसमितीचा अंतिम मसुदा आणि सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंकडे रवाना झाल्याचं वृत्त आलं. परंतु सरकारची ही भूमिका जरांगेंना पटणार का, सरकारचं म्हणणं जरांगेंना पटणार का आणि मान्य होणार का, असा प्रश्न पडायला लागला. हा प्रश्न मिटेल की आणखी चिघळेल याबाबतच्या शंका निर्माण व्हायला लागल्या. अखेर राधाकृष्ण vikhe patil, shivendraraje Bhosale, उदय सामंत, माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे हे सगळे नेते, राणा जगजितसिंह पाटील हे सगळे नेते असलेलं सरकारचं शिष्टमंडळ हे जरांगेंकडे पोहोचलं आणि जरांगेंसोबत चर्चा सुरू झाली. ही चर्चा आता मी तुम्हाला प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपामध्ये सांगणार आहे. जरांगेंच्या मागण्या काय होत्या आणि सरकारचं उत्तर काय होतं, लगेच पाहूया. तर जरांगेंची पहिली मागणी होती ती म्हणजे hydrabad gazet लागू करावी अशा संदर्भातली. सरकारचं उत्तर त्यावर आहे की hydrabad gazet हे लागू करण्यास उपसमितीने मान्यता दिलेली आहे, तात्काळ ती लागू केली जाणार आहे आणि त्या संदर्भातला GR काढण्यात येणार आहे. दुसरी मागणी होती जरांगेंची सातारा संस्थान GR काढण्यासंदर्भातली, satara gazet संदर्भातली. त्यावर सरकारचं उत्तर होतं की औंध आणि सातारा गॅझेटमध्ये काही त्रुटी आहेत, येत्या 15 दिवसांमध्ये कायदेशीर त्रुटींचा अभ्यास होईल, त्या दूर केल्या जातील आणि त्यानंतर या मागणीची सुद्धा अंमलबजावणी होईल, या संदर्भातला GR काढण्यात येईल. त्यानंतर तिसरी मागणी होती जरांगेंची मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घेण्यासंदर्भातली. त्यावर सरकारनं उत्तर दिलं की येत्या म्हणजे सध्या सुरू असलेल्या सप्टेंबर अखेरपर्यंत सर्व गुन्हे मराठा आंदोलकांवरचे हे मागे घेतले जातील, शासन निर्णय या संदर्भातला जाहीर केला जाईल आणि मराठा आंदोलनामध्ये बळी गेलेल्या कुटुंबांना 15 कोटी रुपये देण्याचा सुद्धा निर्णय यामध्ये सरकारनं सांगितलेला आहे. राज्य परिवहन मंडळामध्ये या मृत पावलेल्या मराठा आंदोलकांच्या कुटुंबियांना नोकरी मिळेल. शिवाय शिक्षण ज्याप्रमाणे जसं असेल, एखाद्याचं जर शिक्षण जास्त असेल तर त्याला तशा पद्धतीची सरकारी नोकरी देण्यात यावी, अशा पद्धतीची सुद्धा तरतूद जी आहे ती सरकारनं केल्याचं यामध्ये सांगण्यात आलं. यानंतरचा चौथा मुद्दा होता तो म्हणजे आम्हाला कायद्यामध्ये बसणारं आरक्षण द्या. या संदर्भातला तर सरकारनं असं सांगितलंय की मराठा आरक्षणावर सरकारच्या समितीनं अंतिम मसुदा तयार केलेला आहे आणि तो जरांगेंकडे पाठवण्यात आलाय. या पुढे होतं ते 58 लाख कुणबींच्या नोंदी या ग्रामपंचायतीमध्ये नोंद करण्यासंदर्भातली मागणी, हा मुद्दा. तर सरकारने यावर असं उत्तर दिलंय की जेवढे दाखले आले आहेत ते तातडीनं द्या असा निर्णय आम्ही घेणार आहोत. आता मनुष्यबळ त्याला दिलं आहे त्यामुळे जलद गतीनं कामं होतील आणि हा जो काही 58 लाख कुणबींच्या नोंदींचा मुद्दा आहे तो सुद्धा लवकरात लवकर मार्गी काढण्यात येईल. पुढची मागणी होती ती मराठा आणि कुणबी एक आहेत याची अंमलबजावणी झाली पाहिजे या संदर्भातली. तर सरकारने यासाठी काहीसा वेळ मागितलेला आहे. सरकारचं उत्तर असं आहे की ही जी प्रक्रिया आहे ती किचकट आहे आणि त्याला साधारणतः 1 महिन्यांचा वेळ लागणार आहे. 1 महिन्याचा वेळ हा मनोज जरांगे पाटलांनी आणि मराठा आंदोलकांनी सरकारला द्यावा अशा पद्धतीची मागणी ही सरकारकडून करण्यात आली आहे. सातवा मुद्दा अत्यंत महत्वाचा आणि सुरुवातीपासून चर्चेला गेलेला तो म्हणजे सगळे सोयऱ्यांबद्दलच्या निर्णयाचा. याबद्दल सरकारनं असा निर्णय दिलेला आहे की याही गोष्टीला थोडासा वेळ लागणार आहे, कारण की 8 लाख चुकीच्या नोंदी आहेत आणि त्याबद्दल सुद्धा सरकारला काहीसा वेळ देण्यात यावा, काही महिन्यांचा वेळ देण्यात यावा अशा पद्धतीची मागणी ही सरकारकडून झालेली आहे. तर आठवी आणि शेवटची मागणी ज्याचा मुद्दा असा आहे की ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या आणि सगळे सोयरे हे पोटजात म्हणून घ्या. तर या संदर्भात सरकारनं असं म्हटलंय की गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून आता कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे असे हे निर्णय आणि ही उत्तरं ही सरकारकडून आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांना देण्यात आलेली आहेत. आपण जर व्यवस्थित पाहिलं तर एकूण 8 मागण्या मनोज जरांगे पाटील यांच्या होत्या आणि तातडीनं यापैकी 6 मागण्या या मान्य करण्यात आलेल्या आहेत. 2 मागण्यांसाठी वेळ मागण्यात आलेला आहे आणि इतरही काही ज्या मागण्या आहेत त्यासाठीची जी प्रक्रिया आहे त्यासाठी 15 दिवस किंवा 1 महिने अशा पद्धतीचा वेळ मागून सरकारनं जवळपास मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या तुर्तास मान्य केल्याचं पाहायला मिळतं. झालं. अखेर मनोज जरांगे पाटलांनी सरकारच्या या प्रस्तावाला आणि त्याचा GR तयार करण्याला ग्रीन सिग्नल दिला. काही मागण्या मान्य झाल्याचा आनंद व्यक्त केला तर काही मागण्या मान्य होण्यासाठी जो काही अवधी लागणार आहे त्यासाठी वाट पाहण्याची तयारी सुद्धा दाखवली आणि आपल्या मराठ्यांसमोर आपण जिंकलो हे जाहीर करून आपलं आंदोलन यशस्वी झाल्याचं जरांगेंनी म्हटलं.
जरांगेंचा हट्ट आणि कायदेशीर अडचणी यामुळे हा प्रश्न मिटेल का याची चिंता सर्वांनाच होती. जरांगे मानले नाहीत तर आता सरकारकडून हे उपोषण जवळपास चिरडलं जातंय की काय अशी भीती सुद्धा निर्माण झाली होती. परंतु तुर्तास मराठ्यांसह फडणवीस सरकारनं सुद्धा या प्रकरणी बाजी मारल्याचं दिसतंय. आता मी हा व्हिडिओ करते तेव्हा CSMT परिसरामध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. पुढे अधिकृतरित्या GR हाती पडेल आणि त्यानंतर साधारणतः आज रात्री 9 वाजेपर्यंत गुलाल उडवत उडवत हे सगळे मराठा आंदोलक मुंबई खाली करतील आणि आनंदामध्ये आपल्या गावाकडे, आपल्या घराकडे निघतील असं जरांगेंकडून सांगण्यात येत आहे. फडणवीस सरकारचा निर्णय आणि जरांगेंच्या आंदोलनाला मिळालेलं हे यश पाहून तुमच्या भावना काय आहेत, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? फडणवीस सरकारनं ही घेतलेली भूमिका आणि जरांगेंच्या या आंदोलनाला अखेर आलेलं हे रूप, हे सगळं या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता आम्हाला जरूर कळवा. तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्यात. शिवाय व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.